नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी मीनी समोसा करणार आहे. हलवाईच्या दुकानात भेटतात त्याचप्रमाणे तसेच खुसखुशीत, त्याच चवीचे आणि दिसायलाही तसेच, त्याचप्रमाणे घरातही होतात. मोठ्या माणसांसाठी मोठा समोसा खाणं सोपं असतं, पण छोट्या मुलांना समोसा खाणं थोडं अवघड जातं. त्यांच्यासाठी खास मीनी समोसा करत आहे. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन कप मैदा घेतला आहे, चांगला चाळून घेतलेला आहे. समोसा खुसखुशीत होण्यासाठी अर्धी वाटी बारीक रवा घालून घेते. एक चमचा ओवा हातावर क्रश करून घालते. ओवा हातावर क्रश केल्यामुळे ओव्याचा वास छान येतो. अर्धा चमचा मीठ घालते, मीठ चवीनुसार घाला. अर्धी वाटी तेल घालते. तेल मी गरम करून घेतलेलं नाही आहे, त्या जागी तुम्ही साजूक तूपही घालू शकता. फक्त प्रमाण एवढंच ठेवायचं. आता सर्व साहित्य पिठात एकत्र करून घेते. तेल चांगलं पिठाला चोळून घ्यायचं. पिठाला चांगलं तेलाचं मोहन बसलं पाहिजे. पिठाची घट्ट मूठ वळली पाहिजे, जशी माझ्या हातात आहे तशी. पिठाला तेलाचं मोहन चांगलं बसलं की समोसे चांगले खुसखुशीत होतात. इथे पिठाला चांगलं तेल चोळून झालं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. जास्त सैलसरही पीठ मळायचं नाही आणि जास्त घट्टसरही पीठ मळायचं नाही. मीडियम पीठ मळायचं, जेणेकरून समोशाचं शीट लाटता येईल. इथे माझं पीठ मळून झालं आहे. आता अर्धा तास पिठाला रेस्ट देते. त्यासाठी पिठावर झाकण ठेवते, म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही आणि पिठाला रेस्ट दिल्यामुळे रवा चांगला भिजतो आणि चांगला फुलतो. पीठ मुरेपर्यंत समोशाची स्टफिंग करून घेते. त्यासाठी मसाला करून घेते. इथे मी गॅस चालू करून कढई नॉर्मल गरम करून घेतली आहे. त्यामध्ये एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे आणि चार ते पाच काळी मिरी घालून घेते आणि आता गॅसची आच लो करते. चारही साहित्य गवळं गवळं भाजून घ्यायचं, करपून द्यायचं नाही. हे पहा, मसाला चांगला भाजला आहे. आता मसाला खलबत्त्यात काढून घेते आणि थोडा गार झाला की कुटून घेते. मसाला भसरट कुटायचा. मिक्सरला भसरट वाटला तरी चालेल. मिक्सरला चालू बंद चालू बंद करून भसरट वाटायचा. हे पहा, एवढा भसरट मसाला ठेवायचा. आता बटाट्याचं स्टफिंग करून घेते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता कढईमध्ये दीड चमचा तेल घालून घेते. तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की मिरचीचा ठेचा तेलामध्ये घालून घेते. मिरचीच्या ठेचामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे घालून मी मिरचीचा ठेचा केलेला आहे. आता चांगलं ठेचा तेलामध्ये परतून घेते. दीड चमचा कुटलेला मसाला घालून घेते आणि तेलामध्ये चांगला परतून घेते. हे पहा, ठेच्याचा आणि मसाल्याचा कच्चापणा जाईपर्यंत चांगलं परतून घेतलेलं आहे. इथे मी पाच बटाटे शिजवून घेतले होते, त्यांना हाताने मॅश करून घेतले आहे. आता बटाटा मसाल्यात घालते आणि सुके मसाले घालून घेते. अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला इथे मी फ्रेश वाटाणा सत्तर टक्के शिजवून घेतला आहे, तो मी बटाट्यामध्ये घालते. फ्रोझनचा वाटाणा घातला तरी चालतो, त्याला शिजवून घ्यायची गरज नाही. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे. मीठ मात्र चवीनुसार घाला. आता सर्व साहित्य एकत्र करून घेते. मसाले बटाट्यामध्ये चांगले एकजीव झाले पाहिजे, चांगला परतून घ्यायचा. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि पुन्हा एकदा मसाला एकत्र करते, म्हणजे मसाला चांगला परतला जाईल. मंडळी, बटाट्याचं स्टफिंग जेवढं चटपटीत होतं ना तेवढाच समोसा खायला चटपटीत लागतो. इथे माझं बटाट्याचं स्टफिंग करून झालं आहे. आता एका वाटीत काढून घेते आणि स्टफिंग चांगलं गार करून घ्यायचं. तिथून पुढे समोसा करायला घ्यायचा. स्टफिंग गार होईपर्यंत समोशासाठी शीट लाटून घेते. इथे मी पिठावरचं झाकण काढून घेतलं आहे. पीठ थोडंसं मळून घेते. पिठावरचं झाकण काढलं त्यावेळी छोटे पांढरे फोड आले होते, ते रव्यामुळे येतात. पीठ थोडं मळलं की पीठ एकसारखं होतं. हे पहा, पीठ चांगलं एकसारखं आणि मऊसूत झालं आहे. आता मला मीनी समोसा करायचा म्हणून मी पिठाचा छोटा गोळा काढून घेते. हातावर थोडासा वळवून घेते आणि लाटून घेते. पिठामध्ये तेलाचं मोहन घातल्यामुळे चपाती लाटताना कोरडं पीठ लावायची गरज नाही. कोरडं पीठ लावल्यामुळे समोसा पिटूक लागतो आणि तेलही घाण होतं. त्यामुळे समोशाचं शीट लाटताना कोरडं पीठ लावणं टाळावं. समोशाचं शीट पातळ लाटायचं नाही, जेणेकरून स्टफिंग भरल्यावर आतलं स्टफिंग बाहेर येता कामा नये आणि शीट जाडही लाटायचं नाही. त्यामुळे समोसा खरपूस तळला जात नाही आणि पीठ तेल पितं. पीठ तेल पिल्यामुळे समोसा लुसलुशीत होतो. म्हणून समोशाचं शीट मीडियम साईजचं लाटून घ्यायचं, म्हणजे समोसा तेलात खरपूस तळला जातो. इथं समोशाचं शीट माझं लाटून झालं आहे. सुरीने दोन भाग करून घेतलेले आहे. हे पहा, एवढी जाडी ठेवायची आहे. आता शीटला बोटाने पाणी लावून घेते, म्हणजे शीट एकमेकांना व्यवस्थित चिकटेल. आता शीट त्रिकोण आकारात एकमेकांच्या जवळ आणायचं आणि पहिली बाजू दुसऱ्या बाजूपेक्षा थोडं पुढं घ्यायची, त्यामुळे मागचा कोन मोकळा राहणार नाही आणि थोडासा दाब द्यायचा, म्हणजे कोन चांगला चिकटून राहील. आणि शीटची पहिली व दुसरी बाजू आतून बाहेरून चिकटवून घ्यायची. थोडासा दाब द्यायचा म्हणजे व्यवस्थित चिकटेल. शीटची बाजू व्यवस्थित न चिकटल्यामुळे समोसा तेलात तळताना उचकला जातो, त्यामुळे समोशाचं स्टफिंग बाहेर येतं आणि तेल घाण होतं. हे पहा, शीटचा चांगला त्रिकोण झाला आहे. बटाट्याचं स्टफिंगही गार झालं आहे. एक चमचा स्टफिंग भरून घेते. थोडं स्टफिंग आत सारते आणि वरच्या कडांना थोडं पाणी लावून घेते. आता शीटची दोन्हीही बाजू एकमेकांना चिकटवून घ्यायची. मधी शीट थोडं फोल्ड करायचं, म्हणजे पहिली बाजू आणि दुसरी बाजू सारखी होतात आणि व्यवस्थित चिकटल्या जातील. खालची पट्टीची बाजू थोडी हाताने दाबायची, म्हणजे समोसा चांगला एका जागी बसतो. हे बघा, कसा चिटुकला पिटुकला समोसा तयार झाला आहे.
अजून दुसरा समोसा करून दाखवते. समोसा करताना दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. समोस्याचं कोणाचं तोंड खुलं ठेवायचं नाही आणि कडा एकमेकांना चांगल्या चिटकवून घ्यायच्या. समोसे करून घेत असताना ओला कपडा समोस्यावर ठेवायचा म्हणजे समोसे कोरडे पडत नाही. हे पहा, असा त्रिकोण तयार करायचा. आता आतली बाजू चांगली थोडीशी दाबून घ्यायची म्हणजे कडा खुल्या राहणार नाही आणि तळतानाही त्या खुल्या होत नाही. आता एक चमचा स्टफिंग भरते आणि थोडंसं आतमध्ये सारून घेते आणि थोडासा दाब द्यायचा म्हणजे स्टफिंग आतमध्ये चिटकून राहतं. आता बाजूच्या कडांना पाणी लावायचं आणि मधली शीट ती फोल्ड करून घ्यायची म्हणजे पहिली शीट आणि दुसरी शीट ही एकसारखी होते. आता एकमेकांना चिटकून घ्यायचं. फक्त कडा एकमेकांच्या जवळ आणून थोडासा दाब द्यायचा आणि थोडाशा वर उचलून घ्यायच्या म्हणजे समोसा व्यवस्थित चिकटला जातो. हे पहा, दुसराही समोसा माझा तयार झाला आहे. आता ह्याच पद्धतीने सगळे समोसे मी करून घेते. हे पहा, इथे माझे समोसे करून झाले आहे. ओल्या कपड्याखाली मी झाकून ठेवले होते कोरडे पडू नये म्हणून. इथे तेलही मी मंद आचेवर चांगलं गरम करून घेतलेलं आहे. एक गोळा टाकून बघितला, थोडंसं बबल्स आले आणि वर आला म्हणजे तेल चांगलं गरम झालेलं आहे. समोसे तळताना एक गोष्ट मात्र अशी आहे की समोसे तळायला तेल खूप जास्त लागतं. समोसा पूर्ण बुडला पाहिजे. हे पहा, समोसे कसे तेलामध्ये बुडलेले आहे. सगळे समोसे मी तेलामध्ये घालून घेतलेले आहे. समोसे तेलामध्ये एकाच वेळेला सगळे सोडल्यामुळे समोसे व्यवस्थित एकसारखे तळले जातात आणि त्यांचा रंगही एकसारखा चेंज होतो. त्यामुळे समोसे एकाच वेळेला तेलामध्ये सोडायचे. हे पहा, समोशाचा रंग चांगला चेंज झालेला आहे आणि चांगले तळलेले आहे. मंडळी, समोसे तळताना पेशन्सची खूप गरज असते, कारण समोसा मंद आचेवर तळून घ्यायचा असतो आणि मंद आचेवर तळल्यामुळे समोसा खुसखुशीत तळला जातो आणि एका रंगाचा तळला जातो. हे पहा, समोसे इथे माझे तळून झालेले आहे. आता एका चाळणीमध्ये काढून घेते म्हणजे समोशामध्ये एक्स्ट्रा तेल असेल ते रिलीज होईल. ह्याच पद्धतीने मी सगळे समोसे तळून घेणार आहे. आता गरमागरम समोसे सॉससोबत सर्व करते. इथे मी छोटे छोटे समोसेसुद्धा केलेले आहे, ते छोट्या मुलांसाठी. घरात एखादी छोटी पार्टी असेल तर घरातल्या घरात आपण मिनी समोसाही करू शकतो. दिसायलाही खूप आकर्षक दिसतात. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.